नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या कोकणातल्या आणि आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, कोकणात एक सुंदर अशी सकाळ झाली आहे, पण तुम्हाला माहिती आहे काल रात्रीपासूनच पाऊस पडतोय आणि अजूनही तो थांबलेला नाही आहे. त्यामुळेच माझा दुसरा हात तुम्हाला दिसत नाही आहे, कारण त्या हाताने फोनवर ही छत्री पकडली आहे. त्यामुळेच मी आता आली आहे आपल्या घरासमोर जे आपलं शेत आहे ना तिथे, आणि वारा सुटतोय तर तेव्हा ही लावणी अशी वाऱ्यावर डोलतीये, छान वाटतंय बघायला. लुसीवर भुंकतीये, कारण कोणाकोणाचे बैल आता रानात चरायला निघतायत ना, तर त्या बैलांना बघूनच ती भुंकतीये. वेदू कुठं पुढे राहिलाय? आता ना बऱ्याच दिवसांनंतर, महिन्यांनंतर राजू आणि सोन्याला रानात चरायला घेऊन जायचंय आणि एवढे दिवस ते गेले नाहीयेत ना, त्याच्यामुळे बोकालतील म्हणून मम्मीनं आम्हाला अशा जागा वाटप करून दिल्यात. मला इथे जगेबाबांच्या घराजवळ उभं केलंय, पप्पा तिकडे खाली आहेत आणि वेदू तिकडे पुढे नाक्यात उभा राहिलाय, म्हणजे दुसरीकडे कुठे जात असतील तर अडवायला. पहिली धुरा माझ्याकडे आहे, ते दोघे इकडे नको यायला, पण सोन्या सोन्या चाल, खा खा सावकाश आहे राजू, चल चल खाली चला चल, खाऊ नको त्यांचं. सोन्या चल चल. काखेत छत्री पकडली आहे, हातात फोन पकडलाय, दुसऱ्या हातात काठी पकडली आहे. घराच्या इथून तर हे दोघं व्यवस्थित बाहेर पडलेत, अजिबात मस्ती करत नाहीयेत. पण आता पुढे गेल्यावर जेव्हा ह्यांना सगळीकडे हिरवळ आणि थोडंफार छान छान उगवून आलेला गवत दिसेल ना, तर तेव्हा बघूया काय करतायत. धावले धावले धावले. गुरं दोनच आहेत आणि त्याच्या पाठी माणसं पाच आहेत. पळवलं नाही भरपूर. कुठं कुठं गेले?
कुठं आहेत?
राजू आला हो.
वेदूचा चांगला व्यायाम झालाय. रोज सकाळी उठून माझा भाऊ रनिंग
ओ गेला बघा.
रनिंगला जातो. आज खूप पाऊस होता त्यामुळे गेला नाही, म्हणूनच त्याला इथं घेऊन आलेलं की जा इथे चल, तुझी रनिंग पण होईल आणि ह्यांना रानात पण घेऊन जाऊया. राजू आला इकडं, इथं वर आला काजूच्या इथं. राजू चल चल, जायचं नाही, घरात नाही जायचंय.
राजू इथं कुठं आला? तर राजू पुढं काजू पण आहे.
चल चल, कुठ कुठ कोण काजू? काजू ना, काजू दुसरा होता वे तो.
सोन्या ओ सोन्या आहे पुढं.
कुठच्या कुठं धावत आणलं नाही आहे, पण भारी वाटतंय कारण त्या निमित्ताने आपल्याला रानात इतक्या आतमध्ये यायला मिळालंय. जनरली देत नाही तिकडे, कारण यायला आमच्याकडे वाघ फिरतो ना, आणि त्याचं नाव पण घ्यायला देत नाहीत. मम्मी म्हणते नाव नाही घ्यायचं, रानातला म्हणायचं. तुमची मम्मी पण असं सांगते का? पण आज हाय तिथं खाली ती बघा, आज यायला भेटलंय, भारी वाटतंय. आणि माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा जंगलाची सफर करताय.
हा.
दोन बैल आहेत आणि त्यांच्यासोबत मी, मम्मी, पप्पा, वेदू आणि बाबा, पाच माणसं. <laughs> मी अर्ध अर्ध दोघांकडे.
तू कशाला फिरताय तिकडे असं आपल्या काजूकडे नाही लागलं
इथं कुठं पाणी आहे जवळ वेदू? मला आवाज येतोय ना पाण्याचा.
वाऱ्याचा वाऱ्या वाऱ्याचा
कुठं आहे पर्या? वाऱ्याचा. मला ऐकायला पण कमी यायला लागलं.
हा.
बाबांना
पान खात.
यंदा शितपांचे बैल नाही आहेत तरी. पप्पा इथं कुठं हे नाही तिथ तिथल्या रोन कुर्टी कोण कोण नेतं काढून?
बी बी हातायची नाही,
ती वर
वरती येतात तेवढीच उपटायची.
काय सांगत होता रोवनांचं?
अरे रोवणांचं वरती येतात तेवढीच रोवणं काढायची असतात, मुळासहित काढायची नाही.
हम्म.
मग त्यांचं बी त्याच्याबरोबर येतं, मग परत येत नाही.
हो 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 हो
अरे त्यांची म्हैस बोकाली.
ते आहेत खालीच गेलेत, ते खालीच आहेत.
नाही खाई आहे, पुढं गेलं कुठं.
वेदू कसं वाटतंय? म्हणजे रानात आलायस, बघ ते बघ समोरचा डोंगर बघ, काळोख बघ समोर. तिकडे पाऊस पडायला लागलाय ना, ते खाली पांढरं पांढरं दिसतंय ना, ते पाऊसच आहे. इकडे फोटोशूट कसला भारी होईल ना रे वेदू, आपण करूया. हा तुझं प्री वेडिंग करूया. <laughs> राजू पाठी हो बाबा मारतील.
दगड मार.
हो.
किती लांब आहे इथं ट्रेनचा बोगदा?
लांब भरपूर आहे, पण त्या आवाज येतो पर्यंत शांतता आहे आणि मोठा आहे बघा.
शांतता आहे. अं, इथं जवळच वेदू सांगतोय कुठे.
आपल्या भारतातला मोठा भाग.
हा आपल्याकडे आहे इथे जवळच ना ट्रेनचा मोठा बोगदा आहे. तर त्या बोगद्यातून जेव्हा ट्रेन पास होते तर इथे आवाज येतो, कारण शांतता असते आणि मोठा आहे ना तो बोगदा त्याच्यामुळे. आणि आता पाऊस पण खूप जोरात येतोय. मम्मी घरी गेली आहे राहीला आणायला, कारण ती लेट उठली आणि ती उठायच्या आधीच आम्ही गुरं घेऊन बाहेर पडलो आणि आता म्हणते की मला यायचंय. राजू आणि सोन्या मस्त चरतायत. आता ना हा हिरवा हिरवा गारगार चारा खाऊन त्यांचं शेणसुद्धा थोडंफार हिरवट रंगाचं होतं आणि त्या शेणाने आपण जमीन सारवली ना तर तीसुद्धा एकदम हिरवी हिरवी दिसते थोडे दिवस तरी. नाहीतर जेव्हा ते पेंडा खातात किंवा सुकं गवत खातात तर तेव्हा ना शेण अगदी पांढरं दिसतं. जे सारवलेली जमीन असते ना ती पांढरी दिसते, सारवण केल्यासारखं वाटत नाही. पण आता जेव्हा हे दोघं सुका ओला चारा खातायत, हिरवा चारा खातायत तर तेव्हा छान वाटेल जमीन सारवायला पण. म्हणूनच दोन फायदे होतात, एकतर त्यांना इथे आल्यावर छान मस्त कोवळं गवत खायला मिळतं, पौष्टिक सत्व त्यांच्या पोटात जातात आणि शेण पण चांगलं मिळतं सारवणासाठी. थांब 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 थांबा, उडव हा उडव. ए माझ्या नको भिजवूस. ती बघा व्ही व्ही I P आली, व्ही व्ही I P. ही फुलाची माळी आहे वेदू.
हे आपण लावलेल्या काजू, ही दिसते ही ही काजू लावायला आपण आलो होतो, तो व्हिडिओ पाहिलात? त्याची लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. मम्मीचा कागद तू आणलायस ना,
काय माहिती तुझ्या हातात नाही.
<laughs> तेव्हाच ती छत्री घेऊन आली आहे.
मागाशी पण त्यांना आधी तू दे.
मम्मीनं आम्हा तिघांसाठी भाकरी घेऊन आली आहे, तर आम्ही ती भाकरी आता खातो.
त्यांना अंडा
ह्या वेळेला वेदू आणि राही सुद्धा आलेत.
अरे थांबले मग बैल असंच करणार. मग मला दो- दो- दोघांना आलं असतं काय रे ते बैल? मी किती धावणार मागणं?
तर इथं येऊन थांबले.
हाव राजाव हाव त्याच्या अंगात
उठ पुढं, दे दे व्ही व्ही I P.
का खातो ना लोणचं?
राही तू परत काकांची चप्पल का घालून आलेस?
तू राई लोणचं खात हे त्याला दे.
एवढ्या भाकऱ्या
घे.
खाशील तू, खातोस.
अरे या दोघी त्यांनी दीड दीड खातील.
अरे एक ठेवा दे.
पाच आणले मी, हे बघ.
हा मग एक ठेवा.
हा दिले दे दे. तुला घे घे.
मजा होतो ना, पातळ भाजी असती तर वाढली असती.
खाल्ली आहे सुट्ट्यावर चार भाकऱ्या खाल्ली.
हे समोर काशा बाबा आहेत, त्यांचे बैल आहेत.
हा हा ठीक आहे.
आणि हा इकडं आपला जांगली आहे वेदू.
आहे ठीक आहे, पोरं आलेले आहेत सगळी.
तुम्हाला माहिती आहे काशा बाबांचा एक बैल आहे ना, तो सेम टू सेम राजू सारखा दिसतो, फक्त त्याला थोडीशी शिंग आहेत, बाकी तो सेम राजू सारखा दिसतो.
इकडे नाही, इकडे इकडे शेखर पाटला इकडे.
कलर पण त्याचा तसाच आहे.
इकडे काय त्याला ती शेती नाही ना.
नाही तो
गप्प गप्प.
स्वतः बोमटून झालंय.
तो गेला खाली. तो गेला इथे खाली. तो बघ, तो बघ, तो. तो बघ वाटतं.
गेला तो व्हिडिओ करेपर्यंत.
अरे गेला, लांब आहे तो ना.
आम्ही बघितलेला.
किती वाजता आपण आठ वाजता आलेलो ना? आठ ते अकरा. <coughs> हा.
राजू आणि सोन्या रानातून चरून आले ना की एखाद वेळेस आम्ही त्यांना भाकरीचा तुकडा खायला घालतो. माझी मम्मी असं म्हणते की आपलं जनावर समजा एका दिवशी रानात वाट चुकलं तर ते या भाकरीच्या आशेने तरी रस्ता शोधत शोधत घरी परत येतात आणि तसं झालंय सुद्धा.